Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
आपण थेट सप्तशृंगी मातेच्या मंदिरात प्रवेश केलेला आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर आज शारदीय नवरात्र उत्सवाचा चौथा दिवस आहे, चौथी माळ आहे आणि त्याच अनुषंगाने आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात भाविकांनी या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी केलेल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण ज्या स्पेसमध्ये उभा आहोत त्याच बाजूला भाविक रांगेमध्ये उभं राहून आणि सप्तशृंगी मातेचं दर्शन घेताना आपण बघतो आहोत. परराज्यातून देखील भाविक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेले आहेत आणि या ठिकाणी मंदिर प्रशासनाने चांगल्या अशी उत्तमरित्या व्यवस्था या ठिकाणी प्रशासनामार्फत करण्यात आलेली आहे. ट्रस्ट प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात व्यवस्था मंदिरामध्ये करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर हेच ते सप्तशृंगी मातेचं रूप आपण बघू शकतो. या ठिकाणी आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते दर्शनासाठी येत आहेत आणि आपण जर बघितलं तर हे सुंदर मोहक रूप आपण भाविकांपर्यंत महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून दाखवत आहोत. सुंदर असं दागिन्यानं मढवलेलं रूप आज चौथ्या माळेला आपल्याला पाहायला मिळत आहे आणि मंदिरामध्ये देखील प्रशासनामार्फत भाविकांना चांगलं दर्शन व्हावं यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणी जर बघितलं तर गर्दीचं प्रमाण देखील मोठं आहे, परंतु मंदिर प्रशासनाने आणि पोलीस प्रशासनाने चांगली अशी उपाययोजना या ठिकाणी केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये काही भाविक देखील आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कुठून आलात आपण? कुठून आलात? कुठून आलात आपण? हा? कुठून आलात?
डोंबिवली, डोंबिवली.
कुठून?
डोंबिवली.
डोंबिवली. आताच आलात?
हो.
काय सांगाल, यावेळेस नवरात्र उत्सवामध्ये आपण पोहोचलेलो आहे, देवीला काय सांगाल?
हा, काय आम्ही धुळ्यावरून.
कुठून आलात ते? धुळ्यावरून. काय सांगाल, यावेळेस नवरात्र उत्सव तुम्हाला कसा वाटतो? नेहमी येत असाल, काय व्यवस्था केलेली आहे प्रशासनाने?
छान छान आहे.
छान व्यवस्था.
हो.
छान अशी व्यवस्था केल्याचं बोललं जात आहे. अजून काही भाविक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी देखील. काका कुठून आलात आपण? काका कुठून आलात? कुठून आलात आपण? कुठून आलात?
शिरपूर तालुका, शिरपूर, शिरपूर.
शिरपूरहून आलात.
हो.
काय सांगाल, यावेळेस देवीला काय साकडं घालाल?
काय, नमस्कार करून घ्यायचा, पाय पडून घ्यायचे देवी माता.
तुम्ही काय सांगाल ते?
आम्ही काही नाही, आमच्या देवीचा आमच्याशी पाठिंबा राहावा, आम्हाला सुख शांती समाधान द्यावी आणि तिची भक्ती करायची शक्ती द्यावी.
मंदिरात कशी व्यवस्था करण्यात आलेली आहे? काय वाटते तुम्हाला?
एकदम चांगली व्यवस्था आहे.
चांगली व्यवस्था आहे. कुठून आला दादा?
जळगाव.
तुम्ही कुठून आलात?
जळगाव.
कुठून आलात आपण?
डोंबिवली.
डोंबिवली. काय वाटलं यावेळेस गडावर नवीन काय वाटलं तुम्हाला यात्रेनिमित्तानं?
एकदम व्यवस्थित वाटलं काय.
प्रशासनामार्फत व्यवस्थितरित्या बसेसची व्यवस्था आहे, मंदिरात कशा पद्धतीने
एकदम व्यवस्थित आहे. सगळे व्यवस्थित आहे. एकदम व्यवस्थित व्यवस्थित, काय धक्काच नाही.
देवीला काय साकडं घालाल?
हा,
देवीला काय साकडं घालाल?
काय नाही, सगळ्यांना सुखी राहू दे एवढीच इच्छा आहे.
निश्चितच आपण जर बघितलं तर भाविकांच्या प्रतिक्रिया येत आहेत की देवीला आम्ही चांगलं राज्यामध्ये सुख समाधानी नांदू दे, चांगलं या ठिकाणी भरभराटी होऊ दे, अशा प्रकारचं साकडं या ठिकाणी घालू, अशा पद्धतीने भावना येत आहेत. आपण जर बघितलं तर या ठिकाणी अजून पण पूजा अर्चा चालू आहे आणि देवीचं सप्तशृंगी मातेचं मनमोहक असं रूप आपण या ठिकाणी महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून बघतो आहोत. आज नवरात्रीचा चौथा दिवस जरी असला तरी मोठ्या प्रमाणात जवळजवळ 50 ते 60 हजार भाविक आतापर्यंत दर्शन घेऊन गेले असावेत असा अंदाज व्यक्त करण्यात येतो आहे. आणि येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविक येण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी प्रशासनामार्फत मोठी उपाययोजना या ठिकाणी केलेली आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.